दया व न्याय याविषयी मी गाणे गाईन. हे परमेश्वरा, मी तुझी स्तोत्रे गाईन. हे परमेश्वरा, मी तुझी स्तोत्रे गाईन.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये एकशे तीन स्तोत्राच्या सतरा व अठराव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, परंतु परमेश्वराची दया त्याचे भय धरणाऱ्यांवर युगानुयुग असते आणि त्याच्या न्यायीपणाचा अनुभव त्याच्या पुत्रपौत्रांना घडतो. म्हणजे त्याचा करार जे पाळतात आणि त्याच्या विधींचे स्मरण ठेवून त्याप्रमाणे चालतात त्यांना घडतो. मनुष्याला परमेश्वराच्या दयेची गरज का आहे? कारण देवाचे वचन सांगते, आज्ञा मोडणाऱ्या लोकांवर देवाचा क्रोध होतो. आज्ञा मोडणे पाप आहे व देवाच्या नियमानुसार पापाचे वेतन म्हणजेच पापाचा परिणाम मरण आहे. जर या मरणापासून सुटका हवी असेल तर देवाचा क्रोध शमवून त्याची दया होणे गरजेचे आहे. पाप व मरणापासून स्वकर्तृत्वाने मुक्ती मिळवणे मनुष्याला शक्य नाही. त्याचे स्वतःचे ज्ञान, धन, बल, कर्तृत्व अथवा सत्कृत्य परमेश्वराला संतुष्ट करू शकत नाहीत, त्याचा क्रोध शमवू शकत नाहीत. केवळ परमेश्वराची दया झाल्यासच त्याला पाप व त्याचा परिणाम मरण यांपासून सुटका मिळू शकते. परमेश्वर कोणावर दया करीतो? स्तोत्रकर्ता म्हणतो, परमेश्वराची दया त्याचे भय धरणाऱ्यांवर युगानुयुग असते. आता परमेश्वराचे भय धरणे म्हणजे काय? वचन सांगते, परमेश्वराचे भय धरणे म्हणजे दुष्कर्माचा द्वेष करणे होय. गर्व, अभिमान, कुमार्ग व उद्दामपणाची वाणी यांचा द्वेष करणे होय. मनुष्याच्या दुष्कर्म, गर्व, अभिमान, कुमार्ग व उद्दामपणामुळे ओढवलेले मरण टळावे म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावरचे मरण स्वीकारून मनुष्याच्या पापांसाठी प्रायश्चित्त केले व देवाचा मानवावरील क्रोध शमविला. मरणातून पुन्हा जिवंत होऊन त्याने पाप, मरण, सैतान या सर्वांवर विजय मिळविला. जो मनुष्य परमेश्वराचे भय धरतो तो दुष्कर्म, गर्व, अभिमान, कुमार्ग व उद्दामपणा सोडून नम्रपणे आपले पाप कबूल करून प्रभू येशूवर विश्वास ठेवतो. परमेश्वर त्याच्यावर दया करून त्याला पापक्षमा व सार्वकालिक जीवन देतो. आपणही परमेश्वराचे भय धरून धन्य व्हावे हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद.